श्रोते हो नमस्कार. आमच्या संस्कृत साधना या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. या चॅनलवर आम्ही वर्षभरातील सण, वार, उत्सव, देवपूजा, गणपती, महालक्ष्मी पूजा, नवरात्र पूजा हे सर्व वि पूजाविधी टाकत असतो. तर आपण आमच्या संस्कृत साधना या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून याचा लाभ आपल्याला घेता येईल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वटसावित्री पौर्णिमा या व्रताविषयी माहिती पाहणार आहोत. श्रोते हो, एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी वटसावित्री पौर्णिमा आहे. आता ही पौर्णिमा सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटापासून सुरुवात होते व पूर्ण दिवसभर पौर्णिमा आहे. बावीस जून दोन हजार चोवीस सकाळी सहा वाजून अडतीस मिनिटापर्यंत पौर्णिमा आहे. आता जे वट सावित्री पौर्णिमेचा उपवास आणि व्रत करणार आहे त्यांनी एकवीस जून रोजी वट सावित्रीचा उपवास आणि वट सावित्रीची पूजा करायची आहे. आणि ज्यांना दर पौर्णिमेचा उपवास असतो त्यांनी मात्र बावीस जून दोन हजार चोवीस रोजी पौर्णिमेचा उपवास करायचा आहे. पौर्णिमेचा उपवास बावीसलाच का, तर बावीसला सूर्योदयाच्या वेळेस पौर्णिमा आहे व एकवीसला ही पौर्णिमा सात वाजून बत्तीस मिनिटाला लागते आणि सूर्योदय सकाळी पाच वाजून बावन्न मिनिटांनी आहे. त्यामुळे सूर्योदयाला पौर्णिमा तिथी नसल्यामुळे पौर्णिमेचा उपवास हा बावीस जून रोजी करायचा. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण वट सावित्रीची पूजा व्रत माहिती पाहणार आहोत. तर वट सावित्रीची पूजा, उपवास, व्रत हे एकवीस जून रोजी करायचं. एकवीस जून रोजी सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांपासून पौर्णिमेला सुरुवात होत आहे. तरी दिवसभर आपण वटसावित्रीची पूजा केव्हाही करू शकतो. या वटसावित्रीच्या पूजेला कुठलाही विशिष्ट मुहूर्त नसतो. वटसावित्री व्रतावरील साहित्य संकलित केले तर एक ग्रंथ तयार होईल. वटसावित्री व्रतातील महत्त्वाचे कथासूत्र म्हणजे सत्यवानाचे प्राण यमधर्माने हरण केले तेव्हा सावित्रीने यमधर्माशी शास्त्रचर्चा करून आपल्या पतीचे प्राण परत मिळवले. हा प्रसंग वटवृक्षाखाली तब्बल तीन दिवस चाललेला होता. कथेचे सूत्र अनुसरून व्रताचे स्वरूप तयार केले गेले.
तीन दिवस उपवास, रात्री जागरण, वटवृक्षाची पूजा व सूत्रवेष्टन आणि शेवटी दानधर्म, उपवास म्हणजे नेहमीप्रमाणे फराळ वगैरे करणे. वडाखाली जाणे होत नसल्यास वडाची फांदी बाजारात तयार असतेच. हे सर्व विडंबन पाहिले म्हणजे एखाद्या आधुनिक विचारवंत स्त्रीला वाटू लागते की असले विकृत वटसावित्री व्रत करण्यापेक्षा न केलेले बरे. या व्रताच्या अगोदर दोन तीन दिवस चाललेला वटसंहार पाहून विचारी मनास ग्लानी आल्याखेरीज राहणार नाही. अशाने या व्रताचा उद्देश सफल होणे दूरच, पण वनसंहार थांबण्यासाठी वनरक्षण खात्यास एक ना एक दिवस कायद्याने वटसंहार थांबवावा लागेल. वटसावित्रीच्या पूजेला लागणारं साहित्य आपण स्क्रीनवरती पाहून घेऊ. हे सर्व साहित्य घेऊन आपण वटसावित्रीच्या पूजेला जाणार आहोत. आता सर्वात पहिले महिलांनी स्वतःच्या कपाळाला हळदी कुंकू लावायचं आहे. देहि सौभाग्यमारोग्यम देहि देवी परमं सुखम रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि. उदबत्ती उदबत्ती लावून घ्या. आपल्या डोळ्याला पाणी लावायचं. नेत्रोदकस्पर्शः अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थांगतोपि वा यस्मरेत पुंडरीकाक्षं सबाह्याभ्यंतरशुचिः. त्यानंतर उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं. तिथिर्विष्णुस्तथा वारो नक्षत्रं विष्णुरेव च योगश्च करणं चैव सर्वविष्णुमयं जगत. अद्य पूर्वोच्चारित एवं गुणविशेषण विशिष्टायां शुभपुण्यधौ. आपला गोत्राचा उच्चार करायचा. गोत्र माहीत नसल्यास काश्यप गोत्र म्हणायचं. त्यानंतर आडनावाचा उच्चार करायचा. त्यानंतर स्वतःचं नाव म्हणायचं. म्हणा, मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम अखंडित पतिसौभाग्य प्राप्त्यर्थम प्रतिवार्षिक वटसावित्री व्रत अंगभूतम वटवृक्ष पूजनंच करिष्ये. पाणी सोडून द्यायचं आहे. त्यानंतर हात जोडून गणपतीला नमस्कार करायचा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ते जे विड्याच्या पानावर सुपारी मांडलेली आहे त्या सुपारीला गणपती समजून त्या सुपारीची पूजा करा. तिला हळदी कुंकू अक्षदा फूल वाहा. गणपतये नमः. सर्वोपचारार्थे गंधाक्षतपुष्पैः संपूज्य हरिद्रादि कुंकुम समर्पयामि. गणपतीला नमस्कार करा. प्रारंभी विनंती करो गणपती विद्यादया सागरा अज्ञानत्व हरोणी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा चिंता क्लेश दारिद्र्य दुःख अवघे देशांतरा पाठवी हेरंभा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. त्यानंतर भूमीची पूजा करा. भूमीला हळदी कुंकू फूल वाहा. समुद्रवसने देवी पर्वतस्तनमंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे. त्यानंतर दिव्याची पूजा करा. दिवा लावा. दिव्याला हळदी कुंकू फूल वाहा. शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योती नमोस्ते. त्यानंतर पूजेला आणलेलं पाणी आहे त्या पाण्याची पूजा करा. म्हणजे पाण्यावर अगोदर तांब्यावरती किंवा पेल्यावरती उजवा झाकण ठेवा आणि गंगेचं स्मरण करा. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु. त्या तांब्याला पाच बोटं गंध लावा. तीर्थराज वरुणाय नमः. दिव्यचंदनं समर्पयामि. ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि. पूजेतलं पाणी फुलानं पूजा साहित्यावर शिंपडा, स्वतःच्या अंगावर शिंपडा. पुष्कराद्यानि तीर्थानि गंगाद्या सरितस्तथा आगच्छन्तु पवित्राणि पूजा काले सदा मम. आता हातामध्ये अक्षता घेऊन वटसावित्री देवीची प्रार्थना करायची, वटवृक्षाची प्रार्थना करायची. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्ते. वटवृक्षाला अक्षदा व्हायची. वटवृक्षाय नमः. वटसावित्री देवता नमः. ध्यायामी. फुलानं पाणी शिंपडायचं. पादयोः पाद्यं समर्पयामी. पंचामृत शिंपडायचं. पयादि पंचामृतस्नानं समर्पयामी. त्यानंतर पुन्हा पाणी शिंपडायचं. शुद्धोदकस्नानं समर्पयामी. वटवृक्षाय नमः. शुद्धोदकस्नानांतरेण त्यानंतर वटवृक्षाला हळदी कुंकू व्हायचं. हरिद्रापीतवर्णाच सदा सौभाग्यदायिनी हरिरेनार्चितो देवा मतः शांतिं प्रयच्छमि. कुंकुम कामिका दिव्यं कामना कामसंभवा कुंकुमेनार्चितो देवा मतः शांतिं प्रयच्छमि. हरिद्रादि कुंकुम समर्पयामि. ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि. वस्त्रार्थे अलंकारार्थे कापसाचे वस्त्र असेल तर कापसाचे वस्त्रमाळ घाला. दोरा आणलेला आहे तो दोरा सुतवून घ्या. वडाच्या झाडाला जे पांढरा दोरा आणलेला आहे ते सात वेळा सुतवून घ्यावे. ओम युवा सुवासः परिवीतागा सौश्रियान भवति जायमानः तंधिरास कवय उन्नयति स्वाध्यो मनसा देवयन्तः. झाडाला पांढऱ्या दोराने सुतवल्यानंतर झाडाला सौभाग्य अलंकार व्हायचे आहे. सौभाग्य अलंकारं समर्पयामि. अहिरिव भोगैः पर्जेति बाहुंजाया हेतिं परिबाधमानः आस्तगणो विश्वा वयुनान् विद्वान् पुमान् पुमांगुंसं परिपातु विश्वतः. सौभाग्य हे अलंकार आहे ते त्या ठिकाणी व्हायचे आहे, समर्पित करायचे आहे. त्यानंतर उदबत्ती ओवाळायची. वनस्पतिरसोद्भूतो गंधाढ्यो गंधोत्तमः आग्रेय सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम्. त्यानंतर निरंजन ओवाळायची. साज्जंच व्रतसंयुक्तं वह्निना योजितं मया दीपं गृहाण देवेश त्रैलोक्यतिमिरापह दीपं दर्शयामी. समोर विडा ठेवलेला आहे, ते विड्याला पाणी फिरवायचं, नैवेद्य दाखवायचा. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, पूर्ण ब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामी. त्यानंतर ओटीचं सामान, ओटीचं साहित्य घ्यायचं आहे आणि वटसावित्रीची ओटी भरायची. देही सौभाग्यमारोग्यम देही देवी परमं सुखम रूपम देही जयं देही यशो देही दिशो जही. ते जो आंबा आहे त्या आंब्याला पाच वेळेस किंवा सात वेळेस दोरा सुतवायचा आहे. त्या पिसावरती आंबा, गहू, खोबरं, दक्षिणा त्यावर ठेवायचे आहे आणि त्याच्यावर हळदी कुंकू वाहून ते पीस त्या वटसावित्री पूजेसमोर मांडायचं आहे. तिथं ओटी भरायची, नमस्कार करायचा. परिवारासाठी सुख समृद्धी ऐश्वर मागायचं. आपल्या पती परमेश्वरासाठी दीर्घायुष्य मागायचं. देवीची प्रार्थना करायची. नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः. नमः प्रकृतिभद्राय नियतां प्रणता स्मृतां. प्रार्थनापूर्वक नमस्कारान् करोमि.
आता यानंतर वटसावित्रीची कथा श्रवण करून आरती करायची. आता आपण या ठिकाणी वटसावित्रीची कथा पाहणार आहोत. वटसावित्रीची कथा. एकदा सनतकुमार ऋषींनी शंकराला प्रश्न विचारला की असे कोणते व्रत आहे की त्या व्रतापासून अखंड सौभाग्य प्राप्त होते? या प्रश्नाचे उत्तर म्हणून भगवान शंकरांनी एक कथा सांगितली. तीच ही वटसावित्रीची कथा. मद्र देशात अश्वपती नावाचा राजा होता. हा महाज्ञानी धार्मिक होता, पण त्याला संतती नव्हती. सावित्री देवीच्या उपासनेने त्याला एक कन्या होती. तिचे नाव वरदा सावित्री असे ठेवले. यथावकाश सावित्री उपवर झाली म्हणून अश्वपती राजाने तिला आवडेल असा सर्व गुणसंपन्न पती वरण्यास सांगितले. सावित्रीने द्युमत्सेन नावाचा पुत्र सत्यवानास वरले. सत्यवानाचा पिता आंधळा व राज्यभ्रष्ट होता, म्हणून तो आपल्या परिवारासहित अरण्यात राहत होता. सत्यवान हा शूर गुणसंपन्न असला तरी तो अल्पायुषी आहे व आजपासून वर्षाने देहत्याग करील हे देवर्षी नारदांनी अश्वपतीला भाकीत सांगितले होते. म्हणून अश्वपती राजाने सावित्रीला दुसऱ्या वराची निवड करण्यास सांगितले. पण सावित्रीने निश्चयपूर्वक सत्यवानाशीच विवाह केला. काही काळ लोटल्यानंतर सावित्रीने नारदांनी सांगितलेले ते भविष्य न विसरता वटसावित्री व्रताचा नियम केला. आपल्या पतीच्या आयुष्याचे तीन दिवस राहिले असून चौथा दिवस त्याच्या मरणाचा आहे हे जाणून त्रिरात्र व्रत केले. चौथ्या दिवशी व्रताची समाप्ती केली. त्याच दिवशी सत्यवानाबरोबर सावित्री अरण्यात गेली. लाकडे तोडून झाल्यावर सत्यवानाला अतिश्रमाने ग्लानी आली. म्हणून सत्यवान एका वडाच्या झाडाखाली सावित्रीच्या मांडीवर डोके ठेवून झोपला. थोड्याच वेळात सत्यवानाचे प्राण नेण्यासाठी यम स्वतः आला. सावित्रीने त्याला ओळखले व नमस्कार केला. सत्यवानाचे प्राण घेऊन यम जाऊ लागला तेव्हा सावित्री ही दुःखित होऊन यमाच्या मागून जाऊ लागली. यमाने तिला परत जायला सांगितले. यमाचे शब्द ऐकून सावित्रीने पतिनिष्ठा, कर्तव्य, पतिव्रतेच्या भावना याचे विद्वत्तापूर्वक विवेचन केले. तिची ही वाणी ऐकून यम प्रसन्न झाला. यमाने तिला पतीच्या प्राणाशिवाय काहीही मागायला सांगितले. तेव्हा सावित्रीने आपल्या सासऱ्यांची दृष्टी परत मिळावी असा वर मागितला. यमाने तथास्तु म्हटले. त्यामुळे दिव्य शक्तीने सावित्रीच्या सासऱ्याला दृष्टीलाभ झाला. तरीसुद्धा सावित्री यमाच्या मागून चालतच राहिली. यमाने पुन्हा तिला सांगितले हे देवी, तुला या चालण्याचे श्रम होतील, तेव्हा तू परत जा. तेव्हा सावित्री म्हणाली की पतीच्या सानिध्यात असताना श्रम कोणते? ज्या मार्गाने माझे पती जातील तेथेच मला गेले पाहिजे. हे तिचे बोलणे ऐकून व पतिनिष्ठा पाहून यमाने तिला दुसरा वर मागायला सांगितले. तिने आपल्या राजभ्रष्ट सासऱ्यांचे राज्य परत मागितले. त्यामुळे तिच्या सासऱ्यांचे राज्य परत मिळाले. तरीसुद्धा दूर अंतरापर्यंत सावित्री यमा पाठीमागून चालत राहिली. वाटेत तिने यमाला सत्पुरुषांच्या सनातन धर्मासंबंधी सांगितले. हे ऐकून यमराजाने तिला सत्यवानाच्या प्राणाशिवाय तिसरा वर मागायला सांगितले. सावित्रीने आपला निपुत्रिक पित्याला पुत्रलाभ होण्याचा वर मागितला. तरीही सावित्री यमाच्या पाठोपाठ चालत राहिली. वाटेत ती यमाला सांगते की तुम्ही साक्षात सूर्याचे पुत्र, स्वधर्माने तुम्ही प्रजा चालवता, म्हणून तुम्ही धर्मराज ओळखले जाता. हे शुभवचन ऐकून यमराजा संतुष्ट झाला व तिला सत्यवानाच्या प्राणाशिवाय चौथा वर मागायला सांगितला. तेव्हा सावित्रीने सत्यवानाला शंभर पुत्र व्हावेत व पतिकुळ वृद्धिंगत व्हावे असा वर मागितला. तरीही सावित्री यमामागे जाऊ लागले. वाटेत तिने यमाला साधूंच्या वृत्तीविषयी, सत्पुरुषांच्या गुणाविषयी, त्याच्या परोपकारांविषयी सांगितले. यमराजाने तिच्या या बोलण्याने संतुष्ट होऊन एक अप्रतिम वर मागायला सांगितला. तेव्हा सावित्री म्हणाली, मला स्वर्ग सुख नको, पतीशिवाय मला कशातच सुख मिळणार नाही. तुझे वचन खरे ठरण्यासाठी सत्यवानाला शंभर पुत्र होण्यासाठी त्याचे प्राण परत कर. शेवटी यमराजाने सत्यवानाचे प्राण परत केले. अशा प्रकारे पतिव्रताच्या बळावर सावित्रीने आपल्या पतिकुळाचा, पितृकुळाचा उद्धार केला. आपल्या दिव्य शक्तीने प्रत्यक्ष यमाकडून आपल्या पतीला जीवदान दिले. ही होती वटसावित्रीची कथा. यानंतर आरती करून पूजा संपन्न करावी. संस्कृत साधना या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून आपण आमच्या या व्रत वैकल्याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.